हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे इथं आयवेज मस्त आणि मजेत असाल. जर माझ्या चॅनेलवरती कोणी नवीन असेल तर आता चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आमची जानू इथं बसलेली आहे. आज शाळेत जायचं आहे का नाही? हां, जायचं आहे ना.
हा.
तर इंस्टाग्रामवरती मी व्हिडिओ टाकले होते. आजारी होती जरा, तब्येत ठीक नव्हती. आता माझी तब्येत बरी आहे आणि आता माझे कंटिन्यू व्हिडिओ पडत राहतील. तर सगळे विचारतात की तुमचं ताई गळ्यातलं सापडलं का, सापडलं का? दादांनो, गळ्यातलं काय माझं सापडलं नाही. सापडल्याच्या नंतरनं लगेच मी व्हिडिओ टाकेल, कारण की सापडलं की लगेच व्हिडिओ टाकेल. अजून काय गळ्यातलं सापडलेलं नाही माझं. आणि त्याला कष्टाने केलं होतं, त्याच्यामुळे मी आजारी पडले होते. सगळे विचारत होते काय झालं आणि काय नाही, काय लोकांना कळलं नाही, पण ते व्हिडिओ टाकले होते. असू द्या, ठीक आहे. आता जरा बरे आहे, तरी पण अजून विकनेस आहे. तरी पण म्हटलं खूप दिवस झालं व्हिडिओ बनवला नव्हता, म्हटलं एक ब्लॉग बनवावं म्हणून. आता आमची जानू म्हणायची एक ब्लॉग बनव, ब्लॉग बनव, म्हणून जानूसाठी ब्लॉग बनवला आहे का नाही का ताई?
हा.
हां, तर पिल्लू गळ्यातलं सापडेल का ग?
मला माहित.
सापडेल का ग?
हा.
हां, सापडेल ना?
हा.
पप्पाने किती कष्टाने केलं ग?
5000.
5000? 5000 म्हणजे किती हो सांग बरं?
5000 म्हणजे
5 वर्ष. तर गळ्यातलं हरवलं होतं, घरातलं कोणच काय बोललं नव्हतं की कसं काय पडलं आणि काय पडलं असं. म्हणजे मलाच अचानक अशी भीती वाटायला लागली. पण हे आले संध्याकाळी घरी, दुपारी पडलं होतं गळ्यातलं. आणि कारण की मी घर सोडून कुठं बाहेर जात नाही आहे, एकतर मुलं सोडायला शाळेत जाती आणि आणायला जाती, आणि गेले तर म्हणजे जेजुरीत फक्त गावामध्ये जात असते. पण काय तिकडं म्हणजे कुठं पडलं, कुठं पडलंय, इथं पडलंय का तर कुठं पडलंय काय माहिती, असं नशिबात गावल. तर बाहेर पडल्यानंतर कुणाला सापडलं तर कोण म्हणणार आहे का सापडलं? इमानदारी असेल प्रामाणिक एखादा तर तो दिल बाबांनो. हां ठीक आहे. मग इथे इथे एवढ्या एवढ्यात पडलं असेल तर सापडलं, कोणाला दिलं तर बरंच होईल. कारण की त्या गळ्यातल्यासाठी माझ्या नवऱ्याने रात्रंदिवसा जेजुरी ते नागपूर टू आहे का ना गाडी चालवली होती, डोळे फाडून ते गळ्यातलं केलं होतं. 95,000चं गळ्यातलं होतं ते, 1, 2, 3 तोळ्याचं गळ्यातलं होतं. तर पडलं आणि कंटिन्यू माझ्या ते गळ्यातच असायचं ना. आमच्या ह्यांना ना मी म्हणते रोज नको डेली घालायला, काढून ठेवलेलं बरं. पण आमच्या ह्यांना पटत नाही, सगळं लागतं अंगावर घालायला, तरी पण भरपूर दागिने आहेत तर मी घालत नाही, एवढंच घालते. कसं कामात असतो आपण, तुटलं बिटलं काय झालं तर एखादी गोष्ट गेली ना तर मिळत नाही. तर जाऊ द्या, चला सोडा, असेल नशिबात तर माझं मला भेटल, नसेल तर काय मी आता दुसरं करणारच आहे. पण वाटतंच ना माणसाला गेल्याशिवाय बी समजत नाही, त्याची जाणीव येत नाही ना की एखादी गोष्ट गेल्यानंतर ना कशी सांभाळायची म्हणून.
पण जाऊ द्या, मी काय नाही आता त्याचं विषय सोडून दिलेला आहे. तर जाऊ द्या, आता मी त्याचं टेन्शन घेणं सोडून दिलेलं आहे. असेल नशिबात तर भेटल, नसेल तर जाऊ द्या, काही विषय नाही. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कंटिन्यू व्हिडिओ आता ब्लॉग माझ्या याच्यावरती येत राहतील आणि तुम्ही ब्लॉगला माझ्या सपोर्ट करा. जसं इन्स्टा, फेसबुक आणि दुसऱ्या प्रँक कॉलच्या चॅनलला केला आहे तसंच ह्या चॅनलला सुद्धा तुम्ही सपोर्ट करा, एवढीच इच्छा आहे. तर चला, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.